मुक मागेल त्याला महाराष्ट्र शासनाने अं, मा मुख्यमंत्री कुसुम सोलर योजना आणि मागेल त्याला सोलर योजना चालू केली. त्याच्यामध्ये मला मा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये मी पात्र ठरलो. माझी सहा एकर जमीन आहे, मला साडेसात एच पीचं सोलर मंजूर झालेलं आहे आणि याचा फायदा शेतीसाठी लाईटची समस्या होती आणि रात्रीच्या वेळेस अ, येणं शेतीला पाणी देणं परवडत नव्हतं आणि ही स्कीम शासनाने चांगली राबवलेली आहे, म्हणजे सौर कृषी पंप योजना. तर ह्याचा फायदा आहे की शेतीला दिवसा पाणी स देता येते आणि ही मला साडेसात एच पीचं सोलर मिळालेलं आहे शक्ती कंपनीचं.
किती खर्च आला एकंदरीत?
ह्याला महाराष्ट्र शासनाने अं, साडेसात एच पीला त्रेचाळीस म्हणजे पंचेचाळीस हजार टोटल खर्च आला आणि ही दहा टक्के रक्कम भरलेली आहे आणि उर्वरित रक्कम शासन अनुदान स्वरूपात दिलेली आहे. तर शेतकऱ्याला फायदा आहे याचा सोलरचा.
किती इंची पाणी मग ओढते?
आता ही आहे साडेसात एच पीची मोटर आहे, तर माझं एकाच वेळेस चार एकर ड्रीप चालते, चार एकर भिजू शकते एका वेळेस ड्रीपला आणि मोकळं तर पाच इंचच्या पुढं मारतंय आणि शिराळ जरी असली, सावली जरी असली तर व्यवस्थित काम करतंय, चालतंय. शेतकऱ्याला फायदा आहे याचा सोलरचा. शेतकऱ्यानं शासनाने जी स्कीम राबवली आहे मागेल त्याला सोलर किंवा मुख्यमंत्री कुसुम योजना आहे.
तुम्हाला याच्यात लाईट बिल जे येत होतं तर त्याचा किती परिणाम झाला यावर?
क लाईट बिल म्हणजे येत होतं आणि लाईटवर म्हणजे लोड होता भरपूर.
किती येत होतं लाईट बिल?
लाईट बिल येत होतं आपल्याला वर्षाला एक पंधरा हजार येत होतं. तर ती ही ही योजना असल्यामुळं फायदा झाला शेतकऱ्याला.
तुम्हाला काय फायदा झाला मग याचा?
दिवसा वीज मिळाली, शेत वेळच्या वेळेला पाणी मिळालं, म्हणजे लाईटची वेळ न पाहता लाईट जरी गेली तर आपल्याला वेळच्या वेळेला पाणी देता येतो, तर ही फायदा झाला याचा.